कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. आंगणेवाडी यात्रोत्सवाच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज आंगणेवाडीला भेट देऊन भराडी देवीचं दर्शन घेतलं, त्यावेळी ते बोलत होते. मुंबई सिंधुदुर्ग हा ग्रीनफील्ड रस्ता बनवण्यात येणार आहे, यामुळे वेळेची आणि इंधनाची बचत होऊन रोजगारासह पर्यटन व्यवसाय वाढीला लागणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. सिंचनाचे प्रकल्प वाढवून कोकणातला अनुशेष भरून काढण्यासंदर्भात अधिवेशनात नुकतीच चर्चा झाली. कोकणामध्ये शक्य तितके बंधारे बांधून आणि लघु आणि मध्यम सिंचन प्रकल्प निर्माण करून वाहून जाणारं पाणी अडवणं आवश्यक आहे. आरोग्य, दळणवळण अशा अनेक क्षेत्रांचा विकास करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कोकण विकास क्षेत्र प्राधिकरणाच्या माध्यमातून शेतकरी आणि नागरिकांना अनेक सुविधा पुरवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. कष्टकरी आणि शेतकऱ्यांवर आलेलं संकट दूर होऊ दे, त्यांच्या जीवनात समृद्धी येऊ दे, असं साकडं त्यांनी देवीला घातलं. यात्रा काळात भाविकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी, भाविकांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, मंत्री दीपक केसरकर, उदय सामंत उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनीही आज भराडी देवीचं दर्शन घेतलं. येत्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांची पंतप्रधानपदाची हॅट्रिक होऊ दे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे भाजपा आघाडी 400पेक्षा जास्त जागांवर विजयी होऊ दे, महाराष्ट्रातही भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुतीचं सरकार स्थापन होऊ दे, असं साकडं आपण देवीला घातल्याचं नारायण राणे म्हणाले.